अ, न- नऊ लोक ॲडमिट आहेत आणि तीन लोक किरकोळ लागलेलं आहे थोडंसं.
तुम्ही होते प्रत्यक्ष, काय सगळा थर काय सगळा थर
आम्ही आम्ही सगळे इथं सोबतच होतो. इथं मग चहा घेत होते, दहा बारा जण होते. की त्याच्यातल्या अ, दोघा तिघा चौघाला चांगला मार लागलेला आहे आणि अ, दहा सात आठ नऊ जण किरकोळ जखमी आहे जरा. आणि
ती गाडी होती पूर्ण, सात आठ लोकांनी समोरची बाजू गाडीची उचलून धरली आणि त्या लेडीजला बाजूला काढलं ओढून.
त्या लेडीजला पुन्हा खाली काढलं.
मग ती गाडी इथून येऊन बाजूला
अ, पुन्हा गाडी अ, सगळ्यांनी सगळे इथं पोरं होते, सगळ्यांनी गाडी मागं ढकलली आणि त्यांना बाजूला काढलं आणि पुन्हा तिथून पुन्हा त्यांना हॉस्पिटलला नेलं आणि त्याला चौकीला दिलं गाडीसहित.
त्याला चौक दारू पिलेलं होतं.
हा, ड्रिंक वगैरे केले.
किती लोक या ठिकाणी जमलेले होते? अंदाजे गाडीचं स्पीड किती असेल?
गाडीचा स्पीड एक पन्नास साठचा असेल, पण अ, गर्दी जास्त होती, त्याच्यामुळं त्याला कंट्रोल झालं नाही दारू पिलेलं असल्यामुळं.
पन्नास साठ.
नंतर त्याला आम्ही घेऊन पोलीस चौकीला घेऊन गेलो सात आठ जणांनी धरून.
म्हणजे तो फास्ट या रोडने आलेला.
हा हा.
नक्की आपण जर पाहिलं तर जो फोर व्हीलरवाला आहे तो या ठिकाणी फास्ट आलेला होता आणि हे श्रीनाथ साई अमृततुल्य आहे या ठिकाणी चहा पित होते काही लोक, त्यांच्या अंगावरती गाडी गेलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र सर्वजण जखमी आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणचा हा स्टूल आहे आणि झाडं आहेत हे पडलेले पाहायला मिळतात. जे जखमी झालेले आहेत लोक त्यांची चप्पल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दहा ते बारा लोक जे आहेत ते जखमी झालेले आहेत. काहींचे I card जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पडलेले पाहायला मिळतात. एकंदरीतच ही चहाची दुकान आहे आणि या ठिकाणी ही घटना जी आहे ती घडलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तुम्ही होतात का? अपघात जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे आणि पुढील तपास जो आहे तो आता पुणे पोलिसांकडून सुरू आहे. ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, तो दारू पिलेला होता. जे जखमी आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.